भारत कधी कधी माझा देश आहे. आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझं आयुष्य हा काय राष्ट्रीय एकात्मतेचा प्रबंध नाही, त्यामुळे अन्य जाती धर्माशी माझा काडीचाही संबंध नाही. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझा देश माझा खाऊ आहे. खाऊन खाऊन तो संपणार आहे, प्रांता प्रांतांची जुंपणार आहे. जुंपल्यानंतर फाटतील, एकमेकांना लुटतील, पुन्हा नवे परकीय साम्राज्यवादी येतील, पुन्हा नव्या स्वातंत्र्य संग्रामासाठी नवनवे क्रांतिकारक होतील. त्यांचेही पुतळे उभे राहतील, पुतळ्यांवर कावळे बसतील, खुर्चीवर बगळे बसतील. पुन्हा आम्ही एक होऊ, स्वातंत्र्याचे गाणे गाऊ. हम सब एक है. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू ईसाई भाई भाई, हिंदू जैन भाई भाई, हिंदू बौद्ध भाई भाई आणि हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई. तोपर्यंत मित्रांनो, मला माझ्याच स्वातंत्र्याची तहान आहे. या देशापेक्षा मीच महान आहे. मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो. आरशात पाहून मी स्वतःलाच नमस्कार करतो. तेव्हा माझा जय जयकार असो, माझ्या धर्माचा जय जयकार असो, माझ्या जातीचा जय जयकार असो, माझ्या पंथाचा जय जयकार असो, माझ्या संघटनेचा जय जयकार असो, माझ्या पक्षाचा जय जयकार असो, माझ्या पक्षश्रेष्ठीचा जय जयकार असो, माझ्या अंधभक्तीचा जय जयकार असो आणि झालंच तर कधी कधी माझ्या देशाचा सुद्धा जय जयकार असो.
कोई नोटों के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए, इंसानियत को कुचल कर कोई जाति धर्म के लिए मर गए. अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से यारा, हम भी किन गद्दारों के लिए मर गए, हम भी किन गद्दारों के लिए मर गए.